कशा आहात मग सगळे? बघा किती वेळ होतो मला व्हिडिओ बनवायला, साडे अकरा बारा होतातच होतात. कामावून लवकर या, उशिरा या, घरातलं काम काय कमी असतं का? हां, तर ते जाऊ द्या. आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा, मला कितीतरी लोक बोलतात की एवढे साधे व्हिडिओ का बनवता तुम्ही, तुम्हाला व्हिडिओ बनवायला येत नाही तर तुम्ही व्हिडिओ बनवू नका. त्याचं कारण सांगते, मी माझं काम करते हां, आणि व्हिडिओ बनवू नका असं तुम्ही नाही म्हणू शकत मला, खरं आहे की नाही? हे शिवी देऊन सांगण्यापेक्षा ना तुम्ही हे खराब कमेंट करता, हे तुम्हाला शिवी देऊन सांगण्यापेक्षा गोडीत सांगितलेलं बरं असतं, खरं आहे की नाही? आणि व्हिडिओ साधे बनवते, मेकअप करून व्हिडिओ बनवत नाही. कसं असतं दादा, हे सोशल मीडिया आहे. नाही काही लेडीज बनवतात ना, किती सुंदर व्हिडिओ बनवतात, किती नाचून व्हिडिओ बनवतात, आणि त्यांना कसं आवड असते, प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते हो, प्रत्येकाची आवड सारखी थोडी असते. मला नाही आवडत म्हणून दुसऱ्यांना नाही आवडत असं नाही ना. आणि कसं आहे, हे सोशल मीडिया आहे. माझ्या घरातल्यांनी मला व्हिडिओ बनवण्यासाठी परवानगी दिली, त्याचा अर्थ मी त्यांना जसे आवडते तसेच व्हिडिओ बनवणार ना, माझ्या मर्यादेतच मला राहावं लागेल ना. कारण की माझ्या घरातले सगळे मला कोणी काय म्हणत नाही की तू का व्हिडिओ बनवते काय, कारण की व्हिडिओ आपले तसे नसते तर. आणि हे काय साधे लोक आहेत ना माझे फॉलोअर्स, जे साधारण आहेत ना, तर हे लोक एकदम मन लावून बघतात असे साधे व्हिडिओ. तर ते कसं मला पहिल्यापासून साधं साधारण राहायची सवय आणि जसे व्हिडिओ बनवा ना असे कमेंट येतात, मग ती कितीही चांगली बाई असो तिला गलत ठरवलंच जातं, किती चांगले व्हिडिओ बनवते. म्हणून आपण पण ना आपलं थोडंसं मर्यादित राहिलेलं चांगलं. कदाचित नसन आवडत माझ्या घरातल्यांना किंवा आवडत असेल, त्याच्यासाठी मी कोणाच्या आवडीनिवडी बघायला जात नाही. जसे आपल्याला साधे व्हिडिओ आवडतात तसे व्हिडिओ बनवते. काही काही कमेंट तर मला जास्त करून अशा कमेंट येतात की तुम्ही जमत नाही व्हिडिओ बनवायचं, बनवूच नका तुम्ही. तर हे चुकीची गोष्ट आहे. अरे आपण एक अनोळखी लेडीजला इज्जतीत नाही बोलू शकत, तुम्ही तुमच्या घरच्या लेडीजला कसं बोलत असताना, घरी किती वागणूक घाण असेल तुमची. पण अशा लोकांसंग ना मला जास्त बोलायला आवडत नाही. तशा लोकांनी मला नाही सबस्क्राईब केलं तरी पण चाल चालतंय. माझ्यासारखे साधे व्हिडिओ बघणारे लोक भरपूर आहेत. मला काय होतंय दादा, कधीतरी वेळ भेटत नाही, आणि मी काय कॅमेऱ्यात वगैरे दुसरं कोण माझा व्हिडिओ काढतंय असं नाही, तुम्हाला तर दिसतच असेल. माझे व्हिडिओ मी हातात मोबाईल घेऊन हातानेच व्हिडिओ बनवते मी. तेवढं घरातल्यांना माझे व्हिडिओ बनवण्यासाठी कोणाला वेळ पण नाही आहे, एक सांगते. आणि त्यांना कोणाला वेळ असला तर माझ्याकडे वेळ नसतो. म्हणजे एवढं नाही, मी जास्त व्हिडिओमध्ये पण लक्ष नाही देत जास्त. जसे असते तसं जरासे पाच दहा मिनिट भेटले तर तेवढ्यातच व्हिडिओ बनवायचा आणि बंद करायचं. असे साधे व्हिडिओ असतात माझे. ते कॅमेऱ्याने व्हिडिओ काढले की कुठं बाहेर फिरायला गेले की बाहेर जाऊन कुठं व्हिडिओ काढले, असं असं कधी बघितलंच माझे व्हिडिओ आहेत कुठं बाहेर जाऊन? कारण की बाहेर कुठं व्हिडिओ काढलेले माझं कदाचित माझ्या घरातल्यांना आवडत नाहीत आणि त्यांच्या परवानगीशिवाय मी व्हिडिओ बनवत नाही. मी आता हा व्हिडिओ बनवला ना तर मी त्यांना पहिलं सांगते, दाखवते, त्यांना ऐकवते की हा व्हिडिओ सोडू का मी. ते जर बोलले ना हा तर सोडायचा. कुठं एखादा चुकीचा शब्द असेल तर नाही सोडत मग मी तो व्हिडिओ. कुठं भांडणाचं मूळ करीत बसावं घरातलं. मला ते भांडण म्हणलं ना माझं लई डोकं डोकं खराब होतं. मला भांडण करायचं जीवावर येतं. मेन गोष्ट भांडण करायला आवडत नाही. घरात जेवढं शांत वातावरण असेल ना तेवढं चांगलं. ते शांत वातावरण परत त्याच्यामध्ये तेल वतायचं आणि ते व्हिडिओसाठी भांडण व्हायचं घरात, त्याच्यापेक्षा ना जसे आपले पहिल्यापासून व्हिडिओ आहेत ना तसेच असलेले बरं. बरोबर आहे ना? जसं आहे तसंच राहायचं. चेंज झालं ना माणूस आधी चेंज होतं मग. त्याच्यासाठी ना जिथं आहे ना तिथंच राहिलेलं बरं. खरं आहे का नाही? ज्यांना कळलं असेल मी काय बोलले ते मला नक्की कमेंटमध्ये सांगते की मी अशी का बोलते ते नक्की सांगते. माझे व्हिडिओ मनापासून कोणी बघत असेल ना तर नक्की नक्की सांगणार मला. त्याच्यामुळं मी जास्त मेकअप करून व्हिडिओ बनवत नाही. आहे जसे तसे बरे आहे. बरोबर आहे ना?